सोलापुरातील बाळे येथील खंडोबा देवाची यात्रा मार्गशीर्ष शुद्ध चंपाषष्ठी म्हणजेच शनिवार दिनांक ७ डिसेंबर २०२४ पासून सुरू होत आहे. रविवार ८ डिसेंबर, १५ डिसेंबर, २२ डिसेंबर आणि २९ डिसेंबर २०२४ या चार रविवारी असे एकूण ४ दिवस खंडोबा देवाची यात्रा भरते. यात्रेत दर्शनासाठी लाखो भाविक Maharashtra, कर्नाटक तसेच आंध्र प्रदेश या तीन राज्यातून दर्शनासाठी येत असतात. तसेच रात्री ठीक ८ वाजता श्री खंडोबा देवाची पालखी आणि विद्युत रोषणाईने सजवलेले मानाचे नंदीध्वज यांची मिरवणूक पाहण्याकरिता भरपूर लोकांची गर्दी होत असते. चौथ्या रविवारी म्हणजेच २९ डिसेंबर रोजी रात्री ठीक ८ वाजता शोभेची रोषणाई केली जाते. तसेच यात्रा कालावधी श्रींची पहाटे ५ वाजता काकड आरती व सकाळी ठीक ८ वाजता आणि रात्री ७ वाजता दोन वेळा महापूजा आणि अभिषेक करण्यात येतो. रविवारी ५ जानेवारी २०२५ रोजी महाप्रसाद वाटप करून सर्व पाटील, तोडकरी, कांबळे, सुरवसे व गावडे इत्यादी मानकरी व भाविक यात्रेकरू यांना प्रसाद वाटप करून यात्रेची सांगता केली जाते.
सालाबादप्रमाणे श्रींची यात्रा ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रतिपदे दिवशी घट बसतात व षष्ठी दिवशी घट उठतात व त्या दिवशी यात्रेला सुरुवात होते. 5 दिवसाचे घट असतात, 6व्या दिवशी घट उठतात. ह्या वर्षी 7/12/2024 रोजी षष्ठी आहे, त्या दिवशी यात्रा चालू होते व लगेच दुसऱ्या दिवशी 8 तारखेला पहिला रविवार आहे. तिथून येणारे 4 रविवार म्हणजे 15, 22 व 29 4 रविवार यात्रा भरणार असून त्यासाठी मंदिर प्रशासनाच्या वतीने जी काय तयारी यात्रेची ती अंतिम टप्प्यात आहे. कलर देणे, साफसफाई असू दे, जे पालखीचं काम असू दे किंवा आतले जे गाभाऱ्यातले काय काम असतील ते अंतिम टप्प्यात आहे.
आपल्या अतिशय खास क्षणांच्या साड्या खरेदीसाठी लाहोटी सारीज घेऊन आले आहेत विशेष विवाह कलेक्शन. नवरीसाठी खास डिझायनर काठपदर साड्या, नाविन्य कांजीवरम सिल्क साड्या, अनोखी पैठणी साडी, भारदस्त साऊथ इंडियन व पट्टू साड्या, प्युअर सिल्क साड्या आणि आरी वर्क ब्लाऊज साड्या, तसंच रुखवत स्पेशल कलेक्शन साड्या. लाहोटी सारीज, चाटी गल्ली, लक्ष्मीनारायण मंदिर रोड, Solapur.